ते त्यांना पण बोलून घ्यायचं बाकीच्या लोकांना. शिवाजीराव निरगुडे, रवींद्रजी मोरे, TDF अध्यक्ष CP Kusare, Arun Pawar NDSTचे, आमचे संजय चव्हाण कुठे आहेत? बाळासाहेब देवरे, किशोर जाधव.
राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना या महाविकास आघाडीच्या मार्फत शिवसेनेच्या वतीने माझा प्रवेश करून मला जे उमेदवारी घोषित केली आहे त्याच्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचे आभार मानतो. माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, माननीय राऊतजी साहेब, संजयजी राऊत, माननीय सुभाषजी देसाई साहेब, माननीय अनिलजी गीते साहेब, देवकर साहेब, नावं सगळे, राऊत साहेब खासदार आणि सर्वच आमचे जिल्हा प्रमुख सुधाकरजी बडगुजर साहेब, आज जी माझा प्रवेश करून मला जी शिक्षकांची सेवा करण्याची संधी आज शिवसेनेने दिलेली आहे त्याला मी 100% सार्थ राहीन आणि ही सीट निवडून आणणार आणि आपल्या सर्वांची सेवा मी करणार. नाशिक विभागामध्ये साधारणतः 65,000 नोंदणी झालेली आहे साहेब. ही नोंदणी होत असताना मराठा विद्याप्रसारक समाज, NDST, TDF या सगळ्या माध्यमातून मला भरघोस सपोर्ट मिळतोय. आपण TDFच्या माध्यमातून TDFने सुद्धा मला पाठिंबा जाहीर केलेला आहे, NDSTने मला पाठिंबा जाहीर केलेला आहे, NDMVP जी आमची मातृसंस्था आहे त्या संस्थेचे 11,000 मतं हे माझ्या पाठीशी उभे आहेत आणि त्याच जोरावरती ही विधान परिषदेची जागा मी शिवसेनेला अर्पण करतो. आपण सर्वांनी मला मतरूपी आशीर्वाद द्यावे आणि तुमची सेवा करण्याची संधी द्यावी. माननीय उद्धव ठाकरे साहेबांचे मी आभार मानतो, पक्षप्रमुखांचे, आणि मला ही संधी दिली त्याच्याबद्दल परत एकदा आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय maharashtra.